माझ्या शेजारी उभे असणारे शेतकरी प्रसन्ना सदाशिव पाटील त्यांच्या जमिनीमध्ये आपण उभे आहोत. एवढं चांगलं पीक त्यांनी पिकवलं आहे आणि गावातले एक उत्कृष्ट शेतकरी म्हणून त्यांची गणना केली जाते. इचलकरंजी कोल्हापूर हा जो रस्ता समोर दिसतोय, हा रस्ता करत असताना त्यांनी या रस्त्याला मोफत जमीन दिलेली आहे यापूर्वी. आता याच शेतातून शक्तीपीठ महामार्गाचा वरवंटा फिरला जाणार आहे. यांनी दहा वर्षापूर्वी तीस लाख रुपये खर्च करून पंचगंगा नदीतून पाणी आणलेलं आहे. आज त्याची जर काय मूल्यांकन करायचं झालं तर एक कोटी रुपयाच्या वर होईल. त्यांच्या मुलानं शीतपेय तयार करणारी फॅक्टरी इथंच या शेतामध्ये काढलेली आहे. त्याला जवळजवळ पस्तीस लाख रुपये खर्च केलेला आहे. हे सारं बेचिराख होणार आहे आणि हे एवढं बेचिराख होऊन सुद्धा आज शेजारचे लोक गुंठ्याला बारा लाख रुपये या दरानं जमीन विकत असताना शक्तीपीठ महामार्गाचं जास्तीत जास्त आजकाल अनेक जण समर्थन करायला पुढे आलेले आहेत शक्तीपीठचं. त्यांच्या हिशेबाप्रमाणे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे एक तर दोन हजार बावीसच्या दुरुस्तीनंतर एवढा पैसा मिळत नाही, तरी सुद्धा शंभर टक्के त्यांचं म्हणणं खरं धरलं तरी सुद्धा यांना केवळ साडेतीन लाख रुपये गुंठा एवढेच पैसे मिळणार आहेत. आणि यांच्या शेजारी पातीला पात लागून असणारी जमीन जर बारा लाख रुपये गुंठ्यानं विकली जात असेल आणि सरकारकडून मिळणारे पैसे त्याचा चेक काढायला आणि तहसीलदार, तलाठी, प्रांत यांच्या ऑफिसमध्ये आणि टेबला घालून पैसे द्यावे लागतात. म्हणजे एका चांगल्या स्पर्धेत असणारा, नेहमी चांगलं पीक घेणारा, वेगवेगळे पुरस्कार घेणारा शेतकऱ्याला बेचिराख करायचं काम हे शक्तीपीठ महामार्ग करणार आहे.
अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.